नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा ॲडव्हान्समध्ये बोनस म्हणून दिवाळीपूर्वीच देण्यात येणार आहे. कारण की या संदर्भात माननीय नरेंद्र मोदी यांचा दौरा महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यानिमित्ताने हा एकविसावा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. कारण की मित्रांनो, नैसर्गिक संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता हा निर्धारित वेळेपूर्वीच खात्यात जमा करण्यात आलेला आहे. मग यामध्ये नवरात्रीनिमित्त देशातील या तीन राज्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात आला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे लाभार्थी शेतकऱ्यांसाठी यावर्षी दिवाळीपूर्वीच मोठी आर्थिक मदत देण्यात आली आहे. केंद्र सरकारने दुर्गापूजा म्हणजेच नवरात्र सुरू असतानाच पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता निर्धारित वेळेपूर्वी जारी केलेला आहे. हा हप्ता सामान्यतः ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात मिळणे अपेक्षित होते, पण यावर्षी नैसर्गिक आपत्तींना तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तो ॲडव्हान्समध्येच देण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, हा हप्ता आहे सध्या संपूर्ण देशामध्ये नव्हे तर तीन राज्यांमध्ये आगाऊ म्हणजे वेळेआधी देण्यात आलेला आहे. त्यामध्ये हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंडचा समावेश आहे. मग या तिन्ही राज्यांना नुकताच अतिवृष्टी, पूर, भूस्खलन यासारख्या नैसर्गिक आपत्तींचा सामना केला आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांचे पीक आणि शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या कठीण परिस्थितीत केंद्र सरकारने वेळेवर आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांना दुर्गापूजेचा मोठा दिलासा दिलेला आहे. भाजप प्रदेश प्रवक्ते अखिलेश कपूर यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिमाचल दौऱ्यावर जे आश्वासन दिले होते त्याची पूर्तता झाली आहे. ऐंशी हजार एकशे पंचेचाळीस हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट एकशे साठ पॉईंट एकवीस कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले आहे. एकूण केंद्र सरकारने या तीन राज्यातील सत्तावीस लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाचशे चाळीस कोटीहून अधिक रक्कम जमा केलेली आहे. मग त्यामुळे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आठ व नऊ ऑक्टोबर रोजी हा दौरा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टी, पूर, भूस्खलन, ढगफुटी या सर्व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली आहे. पिकाचे पिकं पाण्याखाली सडून चाललेले आहेत आणि शेतकऱ्यांना खूप तातडीची मदतीची गरज आहे. आणि या दौऱ्यादरम्यान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकविसाव्या हप्त्याचे हे वितरण केले जाणार आहे, याबाबत विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेले आहे. आणि या संदर्भातली अधिकृत माहिती ही लवकरच शासन प्रसिद्ध करणार आहे. कारण की मित्रांनो, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांना कोणत्या ना कोणत्या बाजूने मदत करावी, मदत होईल असेच या ठिकाणी विचार केला जात आहे. आणि देशाचे पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येणार असल्यामुळे त्याच वेळेस ॲडव्हान्समध्ये म्हणजेच दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे आणि एकविसाव्या हप्त्यासंदर्भात लवकरच अधिकृत माहिती येईल आणि ती माहिती आली की लगेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.